दरम्यान एसटी कर्मचारी संपावर आहेत आणि प्रवाशांचे हाल होत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या कधी पूर्ण होणार असा सवाल आता उपस्थित होतोय. कृती समितीच्या वतीनं संपूर्ण राज्यभरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं धरणं आंदोलन सुरू आहे. विविध मागण्या त्यांच्या आहेत आणि सकाळपासूनच हा संप सुरू झालेला आहे. यामुळे प्रवाशांचं मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत. याच परिस्थितीमध्ये सरकार एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या कधी पूर्ण करणार याकडे आता एसटी कर्मचाऱ्यांसह राज्यातल्या नागरिकांचं देखील लक्ष लागून राहिलं आहे.
प्रथमतः प्रवासी वर्गाचे आम्ही क्षमस्व क्षमा मागतो, कारण आम्ही त्यांना सेवा देऊ शकत नाही. आमच्या एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे गेल्या चार ते आठ वर्षापासून आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही दोन वेळा संप केला. मागच्या सहा महिन्यात संप करून सुद्धा काही हाती पडलं नाही, तेव्हा फक्त आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही विविध मागण्या घेऊन आता मा माननीय शिंदे साहेबांसोबत एकादशीच्या अगोदर समजा तीन तीन ऑगस्टला मीटिंग झाली. नऊ ऑगस्ट आमचं आंदोलन होतं, त्यांनी स्थगित केलं. त्यांनी मीटिंग घेऊन वीस तारखेपर्यंत, वीस ऑगस्टपर्यंत तुमच्या मागण्यावर तोडगा काढू असं आम्हाला आश्वासन दिलं.
जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं ते आम्हाला मिळालं पाहिजे. आणि आमचं जो मेडिकलचा जो प्रश्न आहे, आम्हाला वारंवार मेडिकल बिलासाठी शासकीय कार्यालयात अ, चकरा माराव्या लागतात, तर तो एक अ, बंद होण्यासाठी आम्हाला कॅशलेस सुविधा मिळावी ही एक आमची मागणी आहे.
जो आमचा दोन हजार सतरा पासूनचा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढीच्या दराचा जो फरक आहे दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के, अकरा टक्के असा मिळून जा दोन हजार सतरा पासूनचा आमचा प्रलंबित हा जो फरक आहे तो मिळाला पाहिजे. तसेच वैद्यकीय मेडिकल मेडिकल बिलाची प्रतिपूर्ती वेळेवर होत नाही म्हणून एस टी प्रशासनानं आम्हाला कॅशलेस मेडिक्लेम योजना सुरू करावी ही एक आमची प्रमुख मागणी आहे.